मित्रांनो, पाहू शकता महबूब आणि महबूबच्या पायऱ्यामध्ये योगी होता. आज काना पाटील यांचा महबूबने विजयाचा गुलाल घेतला. आज मेहरबान आणि महबूब दोन्ही गाड्या विजय झाल्या. आज खरंच कानापाच्या दा दावणीला विजयाचा दिवस आहे. आणि पाहू शकता आज बोलल्याप्रमाणे सर्वांचा प्रेक्षकांच्या फॅन्सचा आशीर्वाद महबूबच्या डोक्यावरती होता, म्हणून आज महबूब आणि योगीनी गुलाल घेतला.
वीर वाघ वर्चस्व.
बघा, बोललो ना, महबूब एवढा वय झालाय तरी महबूब आणि मथुर मैदानात असतो मालकासाठी, गुलालासाठी. आणि आज त्याच हिरोने म्हणजे महबूबने गुलाल घेतला. आज कानादा येतील नक्कीच.
हा, कारला कारला चेतन कारला.
मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे विरुद्ध मारी होते आणि सोन्या होता कुठं तरी आणि योगी. आज पण जो बोललो होता पहिरा गुपित होता, तो योगी होता. आणि भरपूर जणांची इच्छा होती की मथुर असेल, पण आज गुलाल झाला आपल्या आवडत्या बैलाचा.